उदगीर आगारात महिला वाहकाची छेडछाड, शहर पोलिसात गुन्हा दाखल. उदगीर बसस्थानकात एका महिला वाहकाची छेडछाड केल्याप्रकरणी उदगीर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. निलंगा आगारात वाहक म्हणून कार्यरत असलेल्या एका महिलेसोबत ही घटना घडली. अकरा मार्च रोजी अकरा वाजण्याच्या सुमारास एका व्यक्तीविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला.
पीडित महिला वाहकाने दिलेल्या माहितीनुसार निलंगा उदगीर एस टी बस क्रमांक एम एच बी एल बारा अठ्ठ्याऐंशी मध्ये सेवा बजावत असताना प्रवाशांना तिकिटाचे पैसे मागितले असता एका आरोपीने त्यांचा हात धरून छेडछाड केली. या घटनेनंतर वाहक महिलेने उदगीर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली, ज्यानंतर गुन्हा नोंदवण्यात आला. वाहक महिलेनं ही माहिती माध्यमांना दिली. उदगीर शहर पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे.
माझी काल दुपारी ड्युटी अडीच वाजता निलंगा येथून चालू झाली. नंतर मी उदगीरला साडेचार वाजता आले व परत निलंग्याला निघाले. निलंग्याला जाऊन परत उदगीरला निघाले असता वलांडे इथून धर्मा गायकवाड व त्याची पत्नी, आई, मुले बसले. त्यांना मी तिकिटाचं विचारल्यावर त्यांनी मला म्हणले की तिकीट घेतले आणि तिकिटाचे पैसे दिले नाहीत. मग उदगीरला आल्यावर त्यांनी मी जेव्हा तिकिटाचे पैसे मागितले तेव्हा त्यांनी माझ्या हाताला धरून ओढले आणि माझी छेडखान केली. आरेरावीची भाषा बोलत मला शिवीगाळ केली. शिवीगाळ केल्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेले आणि रात्री साडे अकरा वाजता त्यांच्यावर एफ आय आर गुन्हा दाखल केले.
महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, उदगीर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.